नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा हा केक बनवतो आहे. ट्रेंडिंग केक आहे आणि मी तर एक छोटीशीच होमबेकर आहे, पण तरीही मला एवढी सुंदर ऑर्डर आली आणि मला हा केक बनवायला म्हणजे चान्स मिळाला, तेच माझ्यासाठी खूप आहे. तर इथे आपण बघूयात हा केक कसा बनवायचा ते आणि हा केक काय आहे नक्की ते पुढे जाऊन आपल्याला नक्कीच कळेल. चला तर मग बघूयात हा केक कसा बनवायचा ते. तर इथे मी 4 बेस आधीच करून घेतलेले आहेत. 4 आहेत म्हणजे केक आणि ते आपल्याला म्हणजे लेअर बाय लेअर म्हणजे हे करायचे आहेत, सेट करायचे आहेत. आणि हा सुंदर असा केक आहे तो आहे LED butterfly use करून आपल्याला करायचा आहे हा केक. तर हा ट्रेंडिंग केक आहे आणि खूप भीती वाटत होती की एवढा मोठा केक आणि आपण म्हणजे मी 3, 4, 5 किलोपर्यंत केक केलेले आहेत, पण सिंगल, 2 टायर, 3 टायर असे केलेले आहेत. पण हा म्हणजे थोडासा वेगळाच आहे नाही का. spacer वापरूनही केलेला आहे, पण फर्स्ट टाईम हा असा काहीतरी केक बनवणार आहे, त्यामुळे एक थोडीशी मनात भीती आणि कसा होतोय, पुन्हा आपल्याला तिथे जाऊन तो सेट करायचा आहे, तिथे जाऊन आपल्याला म्हणजे बाकीचं हे करायचं, त्याच्यामुळे एक थोडंसं टेन्शनही म्हणजे असतंच नाही का. तर अशा पद्धतीचं टेन्शन मलाही म्हणजे होतं आणि नक्की हा केक कसा होतो त्याचंही टेन्शन जरा म्हणजे खूप सुंदर असा केक बनवायला चान्स तर मिळाला आहे, पण आपल्याकडून तो जसा आहे तसा जातो आहे का याची एक भीती. तरीही त्यातून प्रयत्न केला आणि खूप सुंदर असा हा केक तयार झालेला आहे मंडळी. तुम्ही पुढे जाऊन नक्कीच बघणार आहात. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पूर्ण पाहावा लागेल. तर मी इथे हा बेस घेतलेला आहे. एकूण 4 बेस आहेत. तर 4 बेस आपल्याला एकावर एक असे सेट करायचे आहेत, पण वेगळ्या पद्धतीने ते आपण पुढे जाऊन पाहणारच आहोत. तर इथे मी 2 कलरचे हे ठेवलेले आहेत कॉम्बिनेशन. म्हणजे जी बर्थडे गर्ल होती तिचा फ्रॉक पिंक कलरचा होता आणि कस्टमरने आपल्याला सांगितलेलं की व्हाईट पिंकचं कॉम्बिनेशन हवं आहे म्हणून, तर त्या पद्धतीतच म्हणजे मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा फर्स्ट बेस झालेला आहे. आता हा मी सेकंड बेस घेतलेला आहे. एकूण हा 3 किलोचा केक आहे आणि 3 किलोच्या केकमध्ये आपल्याला <coughs> सॉरी butterfly LED butterfly use करायचा आहे, प्लस spacer use करायचा आहे, प्लस जो थर्माकोलचा डमी असतो तर तोही यूज करायचा आहे. तर त्या पद्धतीने आपण हा म्हणजे केक बनवायचा आहे. एकावर एक जवळजवळ 1, 2, 3, 4, 5, 6, 6 लेअर म्हणजे 6 बेस येणार आहेत. तर बघूयात कसा होतो केक ते. खूप भीती वाटत होती, खूप एक मनात म्हणजे एक उत्साहही होता केवढा सुंदर केक बनवायला आपल्याला चान्स मिळाला आणि एक भीतीही मनात की म्हणजे हा केक आपल्याकडून म्हणजे कसा जातो आहे, आपल्याला तिथे स्टेजवर जाऊन आपल्याला सेट करायचा हॉलमध्ये आणि म्हणजे नाही का एक एक वेगळंच हे, कारण फर्स्ट टाईम हे असं काहीतरी म्हणजे मी करणार होते आणि एवढी मोठी म्हणजे एक वेगळी आगळी वेगळी डिझाईन आणि हे असं काहीतरी करायचं. खरंच मंडळी एक खूप अशी भीती मनात म्हणजे अशी <laughs> काय सांगू आता तुम्हाला, तरीही त्यातून मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पुढे जाऊन आपण बघायचंच आहे. तर इथे हा सेकंड पण जो बेस आहे तर तोही मी व्हाईटचा कंप्लीट केलेला आहे. आधी व्हाईटचे करून घेतलेले आहेत आणि यानंतर आपल्याला पिंक कलरचा करायचा आहे. तर हा 3 किलोचा केक आहे आणि 3 किलोच्या प्रमाणे मी खाली म्हणजे जो खालचे एकदम 2 बेस आहेत तर ते मी 2 किलोचे म्हणजे ॲड केलेले आहेत आणि वरचे जे 2 आहेत ते मी 1 किलोमध्ये म्हणजे 2 लेअर 2 बेस एकावर एक नाही का असं. तर इथे मी आता व्हाईट कलर झालेला आहे आणि मी पिंक कलरचा घेतलेला आहे आता कवर करायला. चॉकलेट फ्लेवरचा हा केक आहे आणि याला आपण परत वरून आता हे कोटिंग करतो आहे. तर आधी मी क्रमकोट करून ठेवले होते आणि त्यात पुन्हा पाहुणे आले, पुन्हा ते पाहुण्यांचं जेवण आणि केक तर संध्याकाळी ऑर्डर आहे, संध्याकाळी द्यायचं आहे आणि त्यात मला ते बटरफ्लाय आणायला जायचं होतं, त्याच्यामुळे माझी खूप धावपळ झाली आणि त्यातूनही मी म्हणजे बेस्ट बेस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याला पूर्ण आपल्याला जे प्लेन स्क्रॅपर आहे तर त्याने फक्त प्लेन करून घ्यायचं आहे. ॲक्च्युली मोबाईलला काय प्रॉब्लेम झालेला मला ते काही कळत नव्हतं. मोबाईल शायद गरम झाला असेल, त्याच्यामुळे म्हणजे असा हा व्हिडिओ आहे ना म्हणजे झूम होत होता मध्येच मध्येच म्हणजे नाही का तुम्ही बघू शकता. तर असो, मी <laughs> नंतर बघितलं, पण आता व्हिडिओ तर केला होता आणि मग काय म्हणजे नाही हे करू शकत नाही का. तर हा बेस कंप्लीट करून घेतलेला आहे आणि याला आता डिझाईन करायला घेते. सुंदर अशी ही डिझाईन आणि खूप सुंदर असा हा केक. तर इथे खूप खूपच म्हणजे नाही का आपण 2 टायर 3 टायर वगैरे असला तर आपण त्याला म्हणजे बेस ते वजन म्हणजे आहे तसंच राहण्यासाठी म्हणजे खालच्या बेसला ते वजन झेपण्यासाठी इथे जे प्लास्टिकचे आपण ज्या पाईप यूज करतो तर ते मी इथे हे केलेले आहेत, ॲड करून घेतलेलं आहे. आणि यानंतर मग म्हणजे स्टिक आहेत त्या, तर त्या ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला अलगद आता हा वरचा बेस ठेवायचा आहे आणि पूर्ण डिझाईन तर झालेली आहे. आणि म्हणजे कसं <laughs> खूप अशी वेगळीच भीती, दोन वेगळे कलर, थोडाही यातला त्यात नाही झाला पाहिजे. मी आधी असंच ठेवण्याचा प्रयत्न केला पण मला ते नाही जमलं. मग मी इथे पॅलेट नाईफ घेतलेला आहे आणि पॅलेट नाईफच्या सहाय्याने म्हणजे हळूच असं <laughs> ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण खूप छान म्हणजे अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे, जरासुद्धा म्हणजे नाही का खालच्या बेसची क्रीम म्हणजे फाटली नाही पाहिजे आणि वरच्या बेसची क्रीम खालच्या बेसला नाही लागली पाहिजे, अशा पद्धतीमध्ये. तर इथे बघू शकता हा असा झालेला आहे आणि <laughs> शेवटी तो व्यवस्थित ठेवला गेला. तर चला आता वरच्या पण बेसला आपण छान असं डेकोरेट करून घेऊयात. तर थोडंसं इथेच केलेलं आहे आणि थोडं परत आपल्याला तिथे जाऊन म्हणजे हॉलवर जाऊन करायचं आहे. तर ते मी तिथे पुढे केलेलं आहे. तिथे इथपर्यंत हा केक रेडी झालेला आहे. हा आहे खालचा बेस, खालचा टॉप आणि त्याच्यानंतर वर त्याच्यावर spacer, त्याच्यावर डमी, त्याच्यावर मग पुढचा बेस येणार होता म्हणजे जे मेन टॉप. तर हा मेन टॉप आहे. आता इथे मुलीचं नाव आहे शार्वी. तर इथे मी आधीच म्हणजे डार्क कंपाऊंडचं मी म्हणजे करून ठेवलं होतं. तर इथे छान असं शार्वी म्हणजे मुलीचं नाव टाकल्यानंतर बड्डे गर्लचं थोडंसं यालाही डेकोरेट केलेलं आहे. म्हणजे जसं आपल्याला कस्टमरने जो फोटो पाठवला होता त्याच पद्धतीत मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणजे तसाच केक झालेला आहे. तर मी तोही फोटो नक्कीच म्हणजे दाखवेन. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीमध्ये मी इथे छान असं डेकोरेट करायला घेतलं आहे. पहिलाच बड्डे असल्यामुळे आपल्याला इथे म्हणजे एक नंबरचा टॉपर म्हणजे लावायचा आहे. तर इथे मी ते लावून घेतलेलं आहे आणि जसं म्हणजे त्या केकमध्ये दाखवलेलं आहे, तो जो केक आपल्याला दाखवलेला आहे त्याच पद्धतीने मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सुंदर असे हे टॉपर्स मी इथे लावून घेतलेले आहेत आणि काही टॉपर्स आपल्याला परत तिथे हॉलवर गेल्यानंतर लावायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीत हळूहळू मी हे व्यवस्थित करत घेत आहे. एक तर फर्स्ट टाईम हा असा केक काहीतरी वेगळा आणि नाही का मी यातूनही वाईला जाऊन मी ते बटरफ्लाय घेऊन आले. बटरफ्लाय मी रेंटवर घेऊन आले आणि मला त्याचं रेंट पडलेलं आहे 1300 रुपये. तर कारण मला असं म्हणजे मिळालं नाही, मी सातारलाही जाऊन आले तर मला मिळालं नाही, म्हणजे अवेलेबल नव्हतं त्या शॉपमध्ये. तर म्हणून मग मला हे शेवटी रेंटवर घ्यावं लागलं. हा केक आहे मला फोटो पाठवलेला आणि हा आपण बनवलेला केक आहे, तुम्ही ते बघू शकता. फक्त याच्यामध्ये ना डमी नाही मला ॲड करता आला, कारण काय झालं हॉल पूर्ण ओपन असल्यामुळे ना म्हणजे एकतर पाऊस आणि त्यात हवाही खूप सुटलेली होती आणि त्यामुळे ना तो डमी जो आहे तो वरच्या केकचा म्हणजे वजन ते पेलू शकत नव्हतं, म्हणजे हवेने ते असं हलायला लागलं. आणि नंतर मग जे कस्टमर आपल्याला ऑर्डर दिलेली होती त्यांनी सांगितलं की हा डमी नाही लावला तरी चालेल, फक्त केक ठेवा. म्हणून मग आपण नंतर परत तसा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथपर्यंत आपण हा केक असा केलेला आहे. तर खूप सुंदर असा हा केक झालेला आहे मंडळी आणि खूप सुंदर म्हणजे तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर इथे तुम्ही बघू शकता मी हे डमी कंप्लीट करते आणि म्हणजे त्याचं जे राहिलेलं काम आहे तर ते इथे म्हणजे आपण एका हॉलवर आल्यानंतर करायचं असं मी तुम्हाला बोलले होते. तर हे चालू आहे, पण हवेमुळे आणि पाऊस खूप होता आणि त्यामुळे हवाही खूप सुटलेली, त्यामुळे डमी हलत असल्यामुळे, थर्माकोलचं असल्यामुळे ते हलत होतं आणि मग ते वरच्या केकचं वजन नव्हतं पेलत, म्हणून मग नंतर आपण हा डमी काढून ठेवलेला आहे. पण ज्यावेळेस हे पूर्ण जो केक आपण म्हणजे आता डमीसहित मी याच्यावर केक वरचाही ठेवेन, तर त्यावेळेस केक इतका सुंदर दिसत होता आणि कस्टमरलाही इतका आवडला. म्हणजे बाकीचेही जी लोकं आली होती ती लोकंही खूप म्हणजे असं म्हणजे बोलत होते की खूप छान केक बनवला आहे, खूप मस्त केक बनवला आहे, म्हणजे खूपच छान असं म्हणजे खूप छान अशी कमेंट्स मिळत होती. आणि मनाला एक समाधान मिळत होतं की म्हणजे खरंच आपण एक आगळा वेगळ्या केकचं चॅलेंज आपण घेतलं आणि ते कंप्लीट केलं. फक्त <laughs> हवेमुळे हा प्रॉब्लेम झाला. जर म्हणजे असं पॅक असतं पूर्ण तर मग मला असं वाटतं कदाचित नसतं हे झालं, हा केक हा पूर्ण आहे असाच राहिला असता. पण हवा असल्यामुळे ते थर्माकोल आहे ना डमी, तर ते म्हणजे कवर करत नव्हतं वरच्या केकचं वजन, ते असं हलत होतं हवेमुळे, म्हणून मग शेवटी मग ते हे केलं आणि डमी काढला आणि तो केक फक्त त्या spacer वर ठेवला आणि तरीही खूप सुंदर असा दिसत होता. आपण पुढे जाऊन पाहणारच आहोत. तर हा बघा, हा कंप्लीट झालेला आपला केक. आणि त्यानंतर मग इथे तुम्ही बघता की आपण डमी काढलेला आहे आणि फक्त spacer वरच ठेवलेला आहे आणि आता आपण बटरफ्लाय चालू करतो. तो खूप सुंदर म्हणजे दिसत होता आणि बर्थडे गर्ल तर ते बटरफ्लाय बघूनच खूप खुश झालेली मंडळी. तर <laughs> खरंच मी हा खूप वेगळा केक म्हणजे बनवला आणि मला एक वेगळा अनुभव मिळाला आहे या केक बनवण्यामधून आणि मी पण म्हणजे खूप काही शिकलेली आहे. तर तुम्हाला हा आपला केक कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि खरंच व्हिडिओ आवडल्यास खरंच व्हिडिओला खूप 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 लाईक करा, कारण तुमचं लाईक, तुमचं सबस्क्राईब आणि तुमचं शेअर, कमेंट्स हे माझ्यासाठी खूप म्हणजे बहुमोलाचं आहे. तर इथे हा केक झालेला आहे, केक सेट केलेला आहे आणि बटरफ्लायही चालू केलेला आहे. तर कसं वाटतं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि आशू पण आली होती मदतीसाठी आणि तिची खरंच खूप मदत झालेली आहे मला हा केक सेट करण्यासाठी. तर हा छान असा केक आपला तयार झालेला आहे मंडळी. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.